जय काडसिद्ध. आपल्या संप्रदायाच्या परंपरेप्रमाणे आज नवरात्र सप्ताह समाप्ती आहे आणि त्याचबरोबर दासबोध ग्रंथाची समाप्ती आहे. म्हणून मी आत्ता काय केलंय, समोर मी दासबोध ग्रंथच ठेवलेला आहे आणि त्यामधलं विमल ब्रह्म निरूपण हा शेवटला समास समोर ठेवलेला आहे. मग ह्यामधून आपल्याला काय समजावलं जातं म्हणजे वास्तविक आपण जेव्हा देहधारण करून या भूतालावर येतो, कळलं ना, तेव्हा आपल्याला स्वतःचं ज्ञान प्राप्त व्हायला पाहिजे. मी कोण आहे कळलं पाहिजे. मग मी कोण आहे हे समजून घेण्यासाठी आपण मग सद्गुरूला शरण येतो. मग आपण काडसिद्धेश्वर महाराजांना शरण आलो आणि त्यांनी मग आपल्याला अतिशय पद्धतशीरप्रमाणे म्हणजे सकाळच्या काकड आरतीपासून जी सुरुवात केली, कळलं ना, ते अगदी शेजारती आणि पाळण्यापर्यंत त्यांनी आपल्याला सगळ्या गोष्टी समजावून सांगितल्या. आणि दासबोध ग्रंथाच्या पहिल्या समासापासून म्हणजे पहिल्या श्रोते पुसती कोण ग्रंथ, हा कुठला ग्रंथ आहे आणि हा ग्रंथ वाचल्यानंतर ह्याचं अध्ययन केल्यानंतर आपल्याला काय प्राप्त होईल, ह्या सगळ्या गोष्टी समजावल्या. कळलं ना, ह्यामध्ये सगळं सगळं नवविधा भक्ती आलेली आहे, कळलं ना, आणि सद्गुरूची आवश्यकता इथे दाखवलेली आहे. आणि नंतर मग सद्गुरूला शरण आल्यानंतर सद्गुरू आपल्याला आत्मज्ञानाचा बोध करतात आणि ते काय करतात, महावाक्याचा बोध करतात आणि एकच सांगतात, तू फक्त एकच करायचं. त्यांनी पहिल्याच भेटीमध्ये आपल्याला ज्ञानाचा प्रबोधन केले. त्यांनी काय सांगितलं, अरे ऐक शिष्या येथींचे वर्म स्वये तुचे आहेसी ब्रह्म. ज्याला देवदेव म्हणतात, परमेश्वर म्हणतात, परमात्मा म्हणतात, हा दुसरा तिसरा गुण असून तू स्वतः ते स्वरूप आहेस, कारण तू ह्यामध्येच ते तत्व आहे. आणि जीवात्मा कसा आहे, जीवात्मा अनादी आहे. आणि हा जीवात्मा, कळलं ना, हा जीवात्मा कसं होतं, सुरुवातीला तो स्वतःला देहात्मा समजतो, मग देहात्म्याकडून तो जीवात्म्याकडे येतो आणि जीवात्म्याकडून तो परमात्म्याकडे येतो, कळलं ना. आणि परमात्म्याकडे आल्यानंतर त्याला शुद्ध ज्ञान प्राप्त होतं. आणि मग कसं होतं, मग काय सांगितलं दासबोधामध्ये म्हटलंय की नाही की पक्षी अंतराळी आकाशात पक्षी जातो, पण त्या त्याच्या भोवती संपूर्ण सगळ्या ठिकाणी परब्रह्मच असतं. मग ते काय म्हटलं, परब्रह्म ते एकले एक दाची सकळाशी आपिले आणि सकळा स्पर्शोनी राहिले सकळा ठाई. आता परब्रह्म कुठे, सगळ्यांमध्ये परब्रह्मच आहे, कळलं ना. आणि मग त्याने पिंड ब्रह्मांड निरास केला, कळलं ना. हे पिंड म्हणजे शरीर आणि ब्रह्मांड संपूर्ण विश्व, म्हणजे वास्तविक पिंड आणि ब्रह्मांड दोन्ही एकच आहेत, वेगळं नाही आहेत, कळलं ना. आणि मग अशा पद्धतीने त्याने शुद्ध ज्ञान आपल्याला सांगितलं. म्हणजे आता काय झालं, आपल्याला सगळ्यांना ज्ञान झालेलं आहे. फक्त त्या ज्ञानाचा निश्चय पक्का होण्यासाठी एकच त्यांनी सांगितलं, काय आपण केलं, श्रवण केलं, मनन केलं आणि त्याचा आता निधिध्यास चालू आहे, निधिध्यास चालू आहे.
म्हणजे चालता बोलता सगळ्या गोष्टी, म्हणजे म्हणून त्यांनी म्हटलं काय, झाले साधनाचे फळ, संसार झाला सफळ, निर्गुण ब्रह्म ते निश्चळ अंतरी बिंबले. आतापर्यंत जी जी साधनं केली सद्गुरूच्या सान्निध्यामध्ये त्या सगळ्या साधनाचं फळ प्राप्त झालं. आणि फळ प्राप्त झाल्याने काय झालं, आपला संसार सफळ झाला. आणि निर्गुण ब्रह्म वास्तविक निर्गुण, आता सगुण म्हटल्यानंतर आपल्याला नजरेला जे जे दिसतं हे सगुण ब्रह्म, आणि निर्गुण ब्रह्म म्हणजे परमेश्वर परमात्मा मीच आहे हे ज्ञान, शुद्ध ज्ञान आपल्याला सगळ्यांना झालं. खरं म्हणजे आपल्याला स्वप्न पडलं. पहिलं स्वप्न कुठलं? माझा जन्म झालाय पहिलं स्वप्न, कळलं ना? आणि मी संसार करतो हे दुसरं स्वप्न. पण जेव्हा शुद्ध ज्ञान झालं तेव्हा दोन्ही स्वप्न संपली आणि आपण जागे झालो. आणि जागे झाल्यानंतर कसं होतं, हा हे शुद्ध ज्ञान आपल्याला झालं. मग आता आपण काय करायला पाहिजे? आता हे आपल्यामध्ये अहंकार आहे आणि ममकार आहे. आता अहंकार कुठल्या गोष्टीबद्दल असतं? बॉडी आणि माइंड, शरीर आणि मन ह्याच्याबद्दल आपल्याला अहंकार असतं. आणि ममकार कशाबद्दल असतं? परिवार, प्रोफेशन हां आणि पजेशन ह्याच्याबद्दल आपल्याला ममकार असतं. मग आता अहंकार आणि ममकार हे डायल्यूट व्हायला पाहिजेत. मग हे डायल्यूट होण्यासाठीच सतत अनुसंधान पाहिजे. आणि हे सतत अनुसंधान कुठलं? सद्गुरूंनी जसं सांगितलं तसं आचरण करणं. कळलं ना? आपण सोनं देतो, पण सोनं देताना त्याने याची दोन पा पानं असलेली याची हां ते सोनं आपण देतो, पण हे सोनं दिल्यानंतर पहिलं सोनं कळलं पाहिजे. सद्गुरू कृपेने आपल्याला सोनं कळलं. मग आता सोनं कळल्यानंतर काय आहे, संपूर्ण विश्व कसं एका सु सुवर्णाचे अनंत अलंकार असतात, पण त्या सगळ्या अलंकारांचं अधिष्ठान आहे सुवर्ण. त्याचप्रमाणे संपूर्ण दृश्य जगत आपण जे पाहतोय ह्या दृश्य जगताचं अधिष्ठान आहे चिन्मय परमेश्वर परमात्मा. आणि सद्गुरू कृपेने आपल्याला ते कळलेलं आहे. आपण पहिल्या दिवशी काय केलं, घटस्थापना केली. घटस्थापना केली म्हणजे काय, निश्चय केला. सद्गुरूंनी सांगितलं अरे ब्रह्म तूच आहेस, म्हणजे त्यांनी तत्वमसी महावाक्याचा बोध केला आणि त्याच्या आधाराने आपण सतत येत राहिलो, सतत येत राहिलो. कळलं की नाही? आणि ज्ञान झाल्यानंतर सतत आपण अंतःकरणाच्या भक्तीने हे पेरलेलं ज्ञान आहे ना, त्याला आपण पाणी घालत राहिलो श्रद्धा भक्तीने. आणि आता पीक आलं. पीक कसलं आलं? अरे ज्ञानाचंच पीक आलं. पण आता हे हे जे आहे ना, ही भक्ती भक्ती कळलं ना, म्हणजे आपल्याला शुद्ध ज्ञान सद्गुरु कृपेने झालेलं आहे. आणि तो निश्चय पक्का होण्यासाठी कळलं ना, आपण एकच समजायचं, मी आत्मा आहे आणि संपूर्ण जे विश्व आहे, दृश्य जगत आहे, हे काय अनात्मा आहे, अनात्मा आहे. म्हणजे मिथ्यात्व दर्शनम. म्हणजे जसं बघा संसाराची सुरुवात कुठून होते? रज्जू सर्प, कळलं ना? आणि रजत शुक्ती इथून संसाराला सुरुवात झाली. म्हणजे राग आणि द्वेष. म्हणजे आता आपण काय करायचं, कर्मयोगी म्हणून आपण काय करायला पाहिजे? हे राग आणि द्वेष आहेत ना, हे निघून जायला, हे डायल्यूट व्हायला पाहिजे, डायल्यूट व्हायला पाहिजेत. कर्मयोगी म्हणून राग द्वेष डायल्यूट व्हायला पाहिजेत आणि ज्ञानयोगी म्हणून अहंकार आणि ममकार कमी व्हायला पाहिजे. बस. आता मी सुद्धा हे सगळं प्रवचनाच्या माध्यमातून का करतो, का माझा अभ्यास आहे हा, केवळ मी माझ्या अभ्यासासाठी या सगळ्या गोष्टी करत असतो, कळला ना? आणि ह्यातून आपला निश्चय पक्का होतो, कळला ना? ते ह्या दसऱ्याच्या निमित्त सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सद्गुरू माऊलीने आपल्याला सोनं दाखवलेलं आहे. बस सोनं कसं प्राप्त करायचं ते आपल्याला कळलेलं आहे. आता एकच आपण निश्चय करूया, मी आत्मा आहे, मी आत्मा आहे. सद्गुरू माऊलीच्या कृपा आशीर्वादाने आपल्याला सगळ्यांना हे सामर्थ्य प्राप्त व्हावं, हीच ह्या विजयादशमीच्या दिवशी सगळ्यांना शुभेच्छा. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.